नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या मुलीच्या किंवा मुलाच्या शिक्षणाचं प्लॅनिंग करत आहात तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक मिनिटामध्ये सांगतो कशा पद्धतीने आपण फायनान्शियल प्लॅनिंग करू शकतो. मित्रांनो, आज तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं एक वर्ष आहे असं गृहीत धरा. अठरा वर्षानंतर त्याला तुम्हाला हायर एज्युकेशनसाठी किंवा अजून कुठल्या तरी एज्युकेशनल पर्पजसाठी एक मोठी अमाऊंट पाहिजे, त्यासाठी तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे. मित्रांनो, आजचा त्याचा खर्च आहे साधारणतः पंधरा लाख रुपये. मग मित्रांनो, आज जर पंधरा लाख रुपये खर्च असेल तर हा खर्च अठरा वर्षानंतर किती असणार? त्यासाठी आपण सिक्स पर्सेंटचं इन्फ्लेशन कन्सिडर करतोय, त्याचबरोबर तेरा टक्क्याचे रिटर्न कन्सिडर करतोय. मित्रांनो, फ्युचर मधील ही कॉस्ट असेल तब्बल बेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपये आणि त्यासाठी तुम्हाला सुरू करणं गरजेचं आहे पाच हजाराची मंथली एस आय पी. यामुळे तुमचं हे जे टार्गेट आहे हे अठरा वर्षानंतर काय होईल, साध्य होईल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर प्लॅनिंग करत असाल मुलांच्या एज्युकेशनसाठी एक कॉर्पस तयार करायचा आहे आणि त्यासाठी कुठला फंड सिलेक्ट करणं गरजेचं आहे हे जर तुम्हाला समजत नसेल तर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता.